नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. नव शब्दांची नव मालिका, शब्दमानसी गुंफेल. नव अंकुर रुजेल, नव पालवी फुटेल. शब्दमानसी, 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 शब्दमानसी.
लोक हो नमस्कार. आत्ता या क्षणी शब्दमानसी ऐकणाऱ्या पाहणाऱ्या प्रत्येकाचं मनःपूर्वक स्वागत. मंडळी, आज ऐकूया सकल संत विठ्ठल रंग या आपल्या मालिकेचा भाग चौथा. महाराष्ट्रातील संत मांदियाळीत संत नामदेवांचं स्थान अनन्यसाधारण आहे. त्यांची विठ्ठलावरील निस्सीम भक्ती पराकोटीची होती. संत ज्ञानेश्वरांच्या भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार महाराष्ट्राबाहेर करणारे मध्ययुगातले ते पहिले संत होते. ज्ञानेश्वरांच्या काळात पंढरपुरात विठ्ठल भक्तीला भरती आलेली होती. विविध जातीतील संतांनी विठ्ठलाच्या भक्तीनं स्वतःच्या जीवनाचं सार्थक केलं होतं. या सगळ्या संतांना विठ्ठलाची भक्तियुक्त प्रीती असली तरी ईश्वरापर्यंत पोहोचण्याचा ज्ञानयोग अवगत नव्हता. ही उणीव संत ज्ञानेश्वरांनी पंढरपुरात जाऊन भरून काढली. ज्ञानमय भक्तीचा उपदेश त्यांनी केला. या सर्व भक्तांमध्ये सर्वश्रेष्ठ भक्त संत नामदेव होते. आपल्या नितांत प्रेमळ भक्तीनं त्यांनी प्रत्यक्ष पांडुरंगाला डोलायला, कीर्तनात नाचायला लावलं होतं. संत नामदेवांची भक्ती पाहून संत ज्ञानेश्वर महाराज प्रभावित झाले. आपल्या भावी कार्याची धुरा सांभाळण्यासाठी संत नामदेव हेच योग्य आहेत हा विश्वास संत ज्ञानेश्वरांना वाटला. नामदेवांच्या भक्तीला ज्ञानाची जोड देण्यासाठी त्यांच्या भक्तीतला कच्चेपणा दूर करण्याचा प्रयत्न संत ज्ञानेश्वरांनी केला. ही गोष्ट नामदेवांच्या आयुष्याला कलाटणी देणारी ठरली. जेव्हा संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानदेव, संत सोपानदेव या तिघांनी संत नामदेवांच्या चरणावर मस्तक ठेवून त्यांना वंदन केलं, तेव्हा नामदेवांनी या तिघांची योग्यता जाणूनही त्यांना प्रतिनमस्कार केला नाही. ही गोष्ट संत मुक्ताबाईंना खटकली.
विठ्ठलाचा अखंड शेजार असूनही नामदेवांचा अहंकार नाहीसा झालेला नाही हे मुक्ताबाईंच्या चाणाक्ष नजरेनं लगेच जाणलं. त्यावर त्या म्हणतात, अखंड जयाला देवाचा शेजार, कार्य अहंकार नाही गेला. मुक्ताबाईंचे हे स्पष्ट बोल नामदेवांना झोंबले. देवाचे जवळी असतो नित्य आम्ही या गोष्टीचा सूक्ष्म अहंकार नामदेवांना झाला होता. तेव्हा मुक्ताबाई नामदेवांना म्हणतात, झालासी हरिभक्त तरी आम्हा काय, आतली ती सोय ठाऊक नाही. घेऊनी टाळ दिंडी हरिकथा करीसी, हरिदास म्हणविसी श्रेष्ठपणे. गुरुविण तुझ नव्हेची गा मोक्ष, होशील मुमुक्षु साधक तू. आत्मतत्वी दृष्टी नाहीच पाकेली, तववरी ब्रह्मबोली बोलूनी काय. तुझे रूप तुवा नाही ओळखिले, अहंते ते धरिले कासयासी. ऐकरे नामया होई आत्मनिष्ठ, तरीच तू श्रेष्ठ ज्ञानी म्हणे. मुक्ताबाईंचा हा उपदेश ऐकून सुरुवातीला नामदेवांना हा आपला अपमान वाटला. लहानसी मुक्ताई जैसी सण कांडी, केली देशोधडी महान संत, असं मुक्ताबाईंविषयी गाऱ्हाणं संत नामदेवांनी विठ्ठलाकडे केलं. तिथेच नामदेवांना गुरुपदेशाची महती जाणवली. तेव्हा नामदेव पुन्हा संत मंडळाकडे परतून आले. नामदेवांच्या उद्धाराची मुक्ताबाईंना अपार कळकळ होती. मुक्ताबाईंनी वर्णिलेली आतली सोय म्हणजे परमेश्वर प्राप्तीची आपल्याच ठिकाणी असलेली सोय तोपर्यंत नामदेवांना ठाऊक नव्हती. ही आतली सोय, त्याची पद्धत ही गुरुमय असते. sant muktabai इथे स्पष्ट करतात की गुरुशिवाय मोक्ष कदापि मिळणार नाही. सद्गुरु प्राप्तीसाठी संत ज्ञानेश्वर महाराज नामदेवांना विसोबा खेचरांकडे पाठवतात. देव म्हणे नाम्या विसोबा खेचरासी, शरणतयासी जावे वेगी. नामदेव महाराज संत विसोबांच्या भेटीस गेले तेव्हा देव नाही असं ठिकाणच त्यांना सापडलं नाही. तो सर्वत्र भरलेला आहे असा प्रत्यय संत विसोबांनी स्वतःच्या कृतीतून नामदेवांना आणून दिला. अंधारात प्रखर प्रकाश पडावा असं संत नामदेवांना झालं. जिकडे पाहावं तिकडे देवच आहे याचा साक्षात्कार त्यांना झाला. संत विसोबा या सद्गुरूंच्या कृपेनं नामदेवांना निर्वाणीची खूण समजली.
सर्वत्र व्यापून असलेलं निर्गुण निराकार स्वरूपच सगुण साकार झालं आहे. त्या परतत्वा वाचून काही नाही ही ज्ञानानुभूती नामदेवांना झाली. सद्गुरूंनी जणू त्यांना हृदयीचं गूज काढून दिलं. म्हणूनच नामदेव महाराज आपल्या सद्गुरूंबद्दल म्हणतात, सद्गुरू नायके पूर्ण कृपा केली, निजवस्तू दिधली माझी मज, माझे सुख मज दावी आले डोळा, दिधली प्रेमकळा ज्ञानमुद्रा. सद्गुरूंच्या कृपेनं नामदेवांना निर्गुण निराकाराची अनुभूती आली. त्यांच्या हृदयात फक्त एकच भाव उरला, तो ज्ञानयुक्त प्रेमभाव. सद्गुरु कृपेनं नामदेवांची वाणी अधिक रसाळ झाली. त्यांच्या प्रेमभक्तीच्या जोडीला ज्ञानाची जोड मिळाली. गुरुकृपेशिवाय ही अवस्था येत नाही. केवळ मूर्तीपूजा करून भवव्याधी जाणार नाही. आधी भगवंत हृदयात प्रगट झाला पाहिजे ही जाणीव त्यांना सद्गुरूंमुळे झाली. ते म्हणू लागले, दगडाची मूर्ती मानिला ईश्वर, परितो साचार देव भिन्न. दगडाचा देव इच्छा पुरवित, तरी का भंगत आघाताने. पाषाण देवाची करीती जे भक्ती, सर्वस्व मुक्ती मूढपणे. प्रस्तराचा देव बोलत भक्ताते, सांगते ऐकते मूर्ख दोघे. तो देव नामया हृदयी देखिला, खेचराने केला उपकारुहा. नामदेवांच्या आयुष्यातली आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या समवेत भरतखंडात केलेलं तिर्थाटन. या तीर्थाटनात पुण्यार्जनापेक्षा अधिक काहीतरी होतं. ते म्हणजे तत्कालीन इतिहासाचं भान ठेवल्यास असं जाणवतं की या काळात उत्तर भारताबरोबर दक्षिण भारतातला बराचसा मुलूख इस्लामी राजसत्तांच्या ताब्यात गेला होता. हिंदूंना कोणी वाली उरला नव्हता. समाज कोलमडून पडला होता. परकीयांनी चालवलेलं धर्मांतर, शोषण या गोष्टींबरोबर स्वधर्मातही जातीभेद, स्पृश्यास्पृश्यता यामुळे समाज गलितगात्र झाला होता. हे सगळे संत या अत्याचाराचे साक्षीदार होते. तेव्हा समाज जीवनाला दिशा देण्याची, नवा मार्ग शोधण्याची, वैचारिक पाठबळ देण्याची गरज ओळखून संत ज्ञानेश्वरांनी आपल्या कार्याला सुरुवात केली होती. संत ज्ञानेश्वरांनी नामदेवांना उत्तर भारतातल्या परचक्राच्या धुमाकुळीची माहिती करून देऊन त्यांना महाराष्ट्रातील जनतेचा स्वधर्माभिमान जागृत करायचा होता. त्यासाठी नामदेवांना देशस्थिती दाखवणं आवश्यक होतं. एका अर्थानं ज्ञानदेवांना धर्मरक्षणाच्या जबाबदारीची जाणीव नामदेवांना करून द्यायची होती. याशिवाय नामदेवांच्या भक्तिभावाला पंढरपुरापासून दूर नेऊन जास्त बळकटी आणि व्यापकता आणायची होती. त्यासाठी एकमेकांना गर्दीबाहेरचा सहवास लाभावा आणि यथेच्छ बोलता यावं असंही संत ज्ञानेश्वरांना वाटत होतं. या तीर्थाटनात पंढरपुरातली इतरही काही संत मंडळी सामील झाली होती.
नामदेवांचा प्रेममय भक्तिमार्ग ज्ञानेश्वरांनी या प्रवासात जाणून घेतला. म्हणूनच ज्ञानेश्वर महाराज नामदेवांबद्दल म्हणतात, भक्त भागवत बहु साल ऐकिले, बहु होऊनी गेले होती पुढे, परी नाम याचे बोलणे नव्हे हे कवित्व, हा रस अद्भुत निरोपमू. अशा वेगवेगळ्या हेतूंनी हे दोन संत भरतखंडात तीर्थयात्रा करून पंढरीला परतले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीनंतर नामदेव महाराज 54 वर्ष हयात होते. त्यांनी दुसऱ्यांदा उत्तरेत प्रयाण करून भक्तिमार्गाच्या प्रचाराचं कार्य सुरू केलं. द्वारका, मारवाड, मथुरा, हरिद्वार, त्यानंतर ते पंजाबात गेले. भागवत धर्माची विचारधारा पंजाबात रुजवण्याचा त्यांनी अखंड प्रयत्न केला. बहोरदास, जल्लो, लड्ढा, विष्णुस्वामी, केशोकलाधारी अशा त्यांच्या पंजाबातील पट्टशिष्यांनी त्यांचं कार्य पुढे चालवलं. संत नामदेव महाराज भागवत धर्माच्या प्रचारासाठी 20 वर्ष महाराष्ट्राबाहेर होते. हिंदी भाषेत अभंग करणारे ते पहिले महाराष्ट्रीय संत आहेत. संत नामदेवांच्या 60च्या वर पदरचना ग्रंथ गुरुसाहिब या ग्रंथात समाविष्ट झालेल्या आहेत. पुढे नानक, कबीर, रोहिदास, पीपा या सगळ्यांनी संत नामदेवांबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. त्यावरून त्यांनी शिखांनाही किती आपलंसं करून घेतलं होतं हे लक्षात येतं. उत्तर भारतातील कार्य आटपून संत नामदेव महाराज इसवी सन 1350ला पंढरपूर क्षेत्री परतले. त्याच वर्षी त्यांनी विठ्ठल चरणांजवळ समाधी घेतली. त्यावेळी त्यांचं वय 80 वर्षाचं होतं. मराठी भाषेतील आद्य आत्मचरित्रकार आणि चरित्रकार म्हणून संत नामदेव महाराज प्रसिद्ध आहेत. त्यांनी अभंगातून स्वतःच्या पारमार्थिक जीवनाचं वर्णन केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक उपदेशपर रचना, रूपकात्मक उपदेश, पौराणिक चरित्र, कथा, संतचरित्र, भूपाळ्या, आरत्या, गवळणी असं विविध लेखन करून ज्ञानदीप लावू जगी हे वचन सार्थ केलं. समाजात समता आणून धर्मसाधना समाजाभिमुख करण्यात त्यांचा मोलाचा वाटा आहे. म्हणूनच पंढरपुरात 18 पगड जातीतील संत त्यांच्यासोबत विठ्ठल भक्तीचा आनंद लुटू लागले. समाजातील स्त्री आणि क्षुद्रांनाही आत्मोद्धाराचा मार्ग त्यांच्यामुळेच प्राप्त झाला. नामियाची दासी किंवा नामियाची जनी असं स्वतःला म्हणणाऱ्या संत जनाबाईंना संत नामदेवांच्या प्रेरणेतूनच विठ्ठल भक्ती आणि अभंग निर्मितीची स्फूर्ती मिळाली. संत नामदेवांच्या समवेत संत जनाबाईंना जो निर्भयपणा लाभला तो शब्दातीत आहे.
हीन जातीतील म्हणून गावकुसाबाहेर लोटलेल्या चोखामेळ्याला आपल्या शिष्य परिवारात सामावून घेऊन संत नामदेवांनी भेदविरहित समाजाचा पुरस्कार केला. त्या काळी जातीपातीच्या रेषा इतक्या घट्ट असताना संत नामदेवांचं हे कार्य क्रांतिकारकच ठरलं. मंगळवेढ्यातील गावकूस बांधताना तो कोसळून संत चोखोबांचा देहांत झाला. तेव्हा अत्यंतिक दुःखानं नामदेव म्हणतात, चोखा माझा जीव, चोखा माझा भाव, कुळधर्म जीव चोखा माझा. संत नामदेवांचा आणि त्यांच्या शिष्यांचा भावबंध या ओळीतून उमगतो. नामदेवांच्या या शिष्याला आयुष्यभर पंढरपुराच्या मंदिरात प्रवेश मिळाला नाही. मात्र संत नामदेवांनी आपल्या या शिष्याची समाधी पंढरीत विठ्ठलाच्या महाद्वारात बांधून समाज सुधारणेचं फार मोठं पाऊल उचललं. संत नामदेवांच्या सहवासानं चोखामेळ्यांचं संपूर्ण कुटुंब भगवत भक्त झालं आणि त्यांनी अभंग रचना केल्या. संत नामदेवांच्या रूपानं वारकरी पंथाच्या भक्तिमार्गात अस्पृश्योद्धार, उच्चनीच भेदभावाचं निराकरण करणं या सगळ्याचाच हा विजय होता. संत चोखामेळा आणि त्यांच्या कुटुंबियांची भगवत भक्ती आपण पुढच्या भागात जाणून घेऊया. मंडळी, जे लोक शब्दमानसी हे यूट्यूब चॅनल आज प्रथमच पाहत असतील त्यांनी मागचे भागही जरूर पहा आणि असेच कंटेंट रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी शब्दमानसी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटनाशेजारचं बेल आयकॉन आठवणीनं प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल. बरं आहे तर मंडळी, आता भेटूया पुढे येणाऱ्या नवीन व्हिडिओमधून. तोपर्यंत नमस्कार.
शब्दमानसी, शब्दमानसी, शब्दमानसी.